नमस्कार. खमंग कुरकुरीत हाताला जराही चटका न लागता तिळाचेलाडू कसे बनवायचे हे आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे.
तिळाचेलाडू बनवण्यासाठी इथे मी 2 कप सफेद तीळ घेतलेले आहेत. हे जवळजवळ अंदाजे 400 ग्रॅम तीळ आहेत आणि इथे अर्धा कप जाडसर दाण्याचा कूट घेतलेला आहे. हे सगळं मिळून 2.5 कप झालेलं आहे आणि ह्याच्या अंदाजाने मी 1 कप चिकीचा गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यात घालायला वेलची पावडर आणि जायफळ पावडर घेतली आहे. 3 टेबलस्पून साजूक तूप आणि 2 चिमटीभर सोडा घेतलेला आहे. सोडा घातल्याने हे लाडू एकदम खुसखुशीत होतात. मंद ते मीडियम गॅसवर तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान फुललेले आहेत, तीळ व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करूया. आता गुळाचा पाक बनवायला घेतलेला आहे. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि गूळ व्यवस्थित ढवळून आपल्याला पाक करायचा आहे. गूळ आपला छान वितळलेला आहे आणि पाक व्यवस्थित शिजायला लागलेला आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. आता हा पाक झालाय की नाही हे आपल्याला पाहायचंय. मी एका बशीत थोडं थंड पाणी घेतलेलं आहे. मी गॅस बंद करते आणि यातला थोडासा पाक या बशीत या पाण्यामध्ये घालते. आता याची एक गोळी होते का ते आपल्याला बघायचंय. हे पहा, याचा असा हे पहा व्यवस्थित गोळी झालेली आहे, म्हणजे हा पाक आपला तयार झालेला आहे. यामध्ये हा 2 चिमूटभर सोडा घालायचा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. त्याचबरोबर जायफळ पावडर घालायची आहे. आता या पाकामध्ये हे भाजलेले तीळ घालायचे आहेत. त्याचबरोबर दाण्याचं कूट घालायचं आहे आणि हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आपलं लाडूचं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याचे लाडू वळायला घेऊया. इथे टोपामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे. यावर आता ही कढई ठेवायची आहे. त्यामुळे काय होईल, शेवटपर्यंत लाडू आपल्याला व्यवस्थित करता येतील. बिलकुल हे जे मिश्रण आहे ते खाली चिकटणार नाही. इथे मी एका बाउलमध्ये थोडंसं थंड पाणी घेतलेलं आहे. ते हाताला असं लावायचं, जेणेकरून काय होईल, लाडू करताना आपल्या हाताला चटका नाही लागणार. आणि हे मिश्रण असं हातावर घेऊन आपल्याला लाडू वळायचं आहे. पाणी लावल्यामुळे काय होतं, हे जे लाडू आहेत ते आपल्याला हाताला गरम नाही लागत आणि छान असा लाडू आपला तयार होतो. हे पहा, व्यवस्थित असा आपला लाडू तयार झालेला आहे. आणि आता हा शेवटचा लाडू आहे, हा मी वळते आणि तुम्ही बघू शकता की आपलं मिश्रण आहे ते जराही तळाला चिकटलेलं नाहीये. आता हा देखील लाडू मी वळून घेते.
मकरसंक्रांतीसाठी तयार झालेले आहेत खमंग कुरकुरीत तिळाचेलाडू.